मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की इकडे आता आदित्यच्या प्रोजेक्टचं इनोग्रेशन असतं. पूजा, त्याचबरोबर पायाभरणी ह्या सगळ्या गोष्टींचा विधी इथे झालेला असतो. हा सगळा काही विधी झाल्यानंतर आता इकडे जो प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट असतो स्कूलच्या संदर्भामध्ये. अहिल्या किर्लोस्कर माध्यमिक विद्यालय असं ह्या स्कूलचं नाव असतं. आणि ही खरं तर जे काही इथे अनाथ मुलं मुली आहेत, त्याचबरोबर ज्या स्त्रिया विधवा आहेत, काही कारणास्तव त्यांना घर सोडावं लागलेलं आहे. बऱ्याच काही अशा गोष्टी असतात की ज्या स्त्रियांना इथे काही कारणास्तव घरात राहता येत नाही, शिक्षण असूनसुद्धा त्यांना काही मानधन मिळत नाही, अशांसाठी ही शाळा असते. आणि हे सगळं त्या संदर्भासाठीच इथे हे स्कूल असतं. त्याच पद्धतीने इकडे आपण पाहतो की इकडे आता आदित्य म्हणत असतो, माझ्या आईनं माझ्यावर खूप चांगले संस्कार केलेले आहेत. माझी आई माझ्यासाठी सगळं काही आहे, ती माझ्यासाठी सर्वस्व आहे, असं इथे तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर आजचा हा जो काही प्रोजेक्ट आहे, आजची ही शाळा जी आहे, माझ्या आईचं स्वप्न होतं आणि मला ते पूर्ण करायची संधी मिळाली. खरं तर माझ्या आईनं माझ्यावर खूप संस्कार केलेत चांगले. आज खरं तर ती इथे नाही आहे, पण मला माहिती ती जिथे कुठे असेल ना तिथून ती मला फक्त आशीर्वादच देत असेल, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आता अहिल्या इकडे आलेली असते, चेहऱ्यावरती मोठा गॉगल, त्याचबरोबर ब्ल्यू रंगाची शॉल तिने अंगावरती ओढलेली असते आणि ती तिथे आलेली असते. हे सगळं आदित्यच्या तोंडून कौतुक सोहळा ऐकल्यानंतर तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तेवढ्यातच श्रीकांतसुद्धा तिथे आलेले असतात आणि श्रीकांतचं लक्ष मात्र लगेचच आता इकडे अहिल्याकडे जातं. आणि श्रीकांतचं लक्ष अहिल्याकडे गेल्यानंतर ते म्हणत असतात, अहिल्या मला माहिती आहे तू इथे स्वतःला नाही थांबवू शकणार, हे किती आणि किती महत्त्वाचं आहे. आज तू इथे आलेली आहेस, याच्यापेक्षा आनंदाची दुसरी गोष्ट कोणतीच नसणार आहे, असं सुद्धा आता इकडे आपले जे श्रीकांत आहेत ते बोलत असतात. आता इकडे या पद्धतीने पूजा संपन्न झालेली असते आणि सगळं इनोग्रेशनचं काम पार पडलेलं असतं आणि त्यामुळेच आता सगळेजण आपापल्या घरी निरोप घेऊन निघून गेलेले असतात. अहिल्यासुद्धा निघून जाते. आता संध्याकाळी घरी आल्यानंतर श्रीकांतला ड्रॉइंगची खूप आवड असते. त्यांना आज आपल्या आदित्यची खूप जास्त आठवण येत असते आणि आदित्यची आठवण आल्यानंतर ते एक काम करतात, त्यांच्या ड्रॉइंग रूममध्ये जातात आणि त्यांच्या ड्रॉइंग रूममध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की ते आता आदित्यचं ड्रॉइंग काढत असतात. आता आदित्यचं ड्रॉइंग काढल्यानंतर इकडे मात्र ते म्हणत असतात, आदित्य काय करू रे, आज मला तुझी खूप आठवण येते, खरं सांगतो खूप जास्त आठवण येते आज तुझी मला, पण काय करू, मला तुला घरी नाही आणता येत, काय करावं तेच कळत नाही, काय करावं रे आदित्य, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे ते म्हणतात, पारूवर आणि आदित्य तुझ्यावर अहिल्याचा खूप जीव आहे. जेव्हा ही गोष्ट तुला समजेल की तिथे अहिल्यासुद्धा आली होती तेव्हा मात्र हे जास्त किती आनंदाचं वातावरण होणार आहे. पण एक दिवस नक्की येणार आहे की अहिल्या तुम्हा दोघांना घरामध्ये बोलवून घेईल. पण मला आता तुमची खूप काळजी वाटते. अरे पारू खूप समजदार आहे, त्याचबरोबर पारू आणि तुझ्यावरती तिचा खूप जास्त जीव आहे, हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे. पण अहिल्या कधी ह्या सगळ्या गोष्टी मानणार आहे किंवा कधी हे सगळं काही करणार आहे हेच मला कळत नाही, असं सुद्धा आता इकडे श्रीकांत म्हणत असतात. त्याचबरोबर ते रडत असतात आदित्यचा फोटो पाहून. ते म्हणतात, काय करावं, आज मला हे सगळं असं फोटोमध्ये काढावं लागतंय आणि तुझ्याबद्दल असणाऱ्या भावना सांगाव्या लागतायत, म्हणूनच ते रडत असतात. आज अहिल्या आली होती पण हे सगळं ती ॲक्सेप्ट का करत नाही तेच मला कळत नाही, असं श्रीकांत म्हणतात आणि रडायला लागतात. आज ते खूप जास्त भावनिक झालेले असतात. आदित्यच्या बाबतीत एक मुलगा म्हणून ते कुठेतरी कमी, बाप म्हणून कुठेतरी मुलाच्या बाबतीत कमी पडतायत असंच त्यांना वाटत असतं. आणि काही जरी झालं तरीसुद्धा आदित्य तू इथे असावं असं त्यांना वाटतं. तर आता दुसऱ्या बाजूला पाहतो की अहिल्या खोलीमध्ये असते. अहिल्या खोलीमध्ये असताना आदित्य त्या दिवशी घरी आला होता. त्या सगळ्या गोष्टी अहिल्याला आठवत असतात. तो म्हटला होता की हे माझ्या प्रोजेक्टचं आईचं स्वप्न आहे आणि तेच मला पूर्ण करायचं आहे. आणि त्याचबरोबर इकडे आज इनॉग्रेशनच्या दिवशीसुद्धा कशा पद्धतीने आदित्यने इकडे अहिल्या किर्लोस्कर उच्च माध्यमिक शाळा आणि त्याचबरोबर निराधारांसाठी ही शाळा आहे असं सुद्धा ते नाव दिलेलं असतं आणि त्यामुळे हे सगळं अहिल्याला आठवत असतं. आता श्रीकांत इथे येतात आणि श्रीकांत आल्याबरोबरच मनामध्ये म्हणत असतात, अहिल्या मला पूर्ण खात्री आहे, हे बघ तू आत्तासुद्धा इकडे आदित्यचाच विचार करतेस, ह्या गोष्टी मला पूर्ण माहिती आहेत, पण तू त्या ॲक्सेप्ट अजिबात करणार नाहीस हे सुद्धा तेवढंच जास्त गरजेचं आहे किंवा मला माहिती आहे असं सुद्धा ते इथे बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता श्रीकांत अहिल्याच्या बाजूला जाऊन बसतात आणि मुद्दामून ती काही बोलते का, काही गोष्टी इथे काही बोलते का हे सगळं सांग काढून घेण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणत असतात, अहिल्या हां बोला ना, काय गं अहिल्या, खरं तर मला असं वाटतंय की आपण दोघांनी सुद्धा इथे आदित्यच्या इनोग्रेशनसाठी जायला हवं होतं का गं? त्यावर अहिल्या काहीच बोलत नाही. बघ ना, सगळेजण गेले असतील, आपणच गेलो नाही. पण मला एक गोष्ट सांग, इकडे ते इनोग्रेशन वगैरे कसं झालेलं असेल ह्या गोष्टी माहितीत का गं? संपलं असेल का गं सगळं? काय करावं मला काहीच कळत नाही आहे. मला आदित्यची खूप काळजी वाटते. खरंच तुला सांगू का, मला ना असं वाटतंय की आपण तिकडे जायला हवं होतं. त्यावर अहिल्या मात्र काहीच बोलत नाही आणि ती म्हणत असते, मी काय म्हणते श्रीकांत, आत्ता ना खूप उशीर झालेला आहे, आणि तुम्ही सुद्धा झोपा, मी पटकन आवरून येते आणि आवरून आलं की आपण दोघेजणंसुद्धा झोपी जाऊयात. उद्या सकाळी खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, तुम्हाला माहिती ना, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर ती उठून जाते. श्रीकांत म्हणत असतात, अहिल्या मी सुद्धा तुझाच नवरा आहे, मला माहिती ना, इकडे एक दिवस असा येणार आहे की तू ह्या सगळ्या गोष्टी स्वतः मला सांगशील की मी त्या इनॉग्रेशनला आले होते म्हणून, आणि तेव्हा मात्र इकडे मला खूप आनंद होईल आणि तू स्वतः एकदा माझ्यासमोर त्या सगळ्या गोष्टीची कबुली देशील. जेव्हा इथे आदित्य तुझ्याबद्दल बोलत होता तेव्हा तुझ्या डोळ्यातलं पाणी आणि तिथे असलेली तुझी ती हजेरी, हे सगळं मी पाहिलं होतं माझ्या उघड्या डोळ्यांनी आणि मला पूर्ण खात्री आहे की हे एक दिवस तू नक्की कबूल करशील असंच मला वाटतंय, असं सुद्धा आता इकडे श्रीकांत म्हणत असतात. आणि जेव्हा इकडे आदित्य बोलत होता तेव्हाचा तो सगळा काही क्षण इथे आता आठवायला सुरुवात होत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला श्रीकांतला खूप भरून आलेलं असतं. आज जे काही इनॉग्रेशन झालंय ते आपल्या मुलाचं एक घवघवीत यश होतं, पण आपण प्रत्यक्षरित्या त्यांना आशीर्वाद देऊ शकलो नाही याची सुद्धा त्यांच्या मनामध्ये खंत होती आणि त्यामुळेच ते म्हणत असतात, काळजी करू नकोस आदित्य, आता तो सुद्धा दिवस इकडे लवकरच येईल, कारण इकडे जी आपली अहिल्या आहे ती लवकरात लवकर तुम्हा दोघांना आशीर्वाद नक्कीच देईल याची मला पूर्ण खात्री आहे, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र पारू छान तयार झालेली असते. आता एक्झाम संपलेली असते त्यामुळे थोडंसं टेन्शन कमी झालेलं असतं. आता आदित्य झोपलेला असतो आणि आदित्यची छेड काढण्याची, त्याला त्रास देण्याची पारूला हुक्की आलेली असते, त्यामुळेच थोडेसे ओले केस असतात आणि ती त्याच्या चेहऱ्यावरती इथे त्याचं पाणी शिंपडण्याचं काम करते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आदित्य उठतो आणि म्हणतो, काय करतेस पारू तू हे, का अशी वागतेस, का त्रास देतेस ग? मी ना रोज इथे विचार करतो की मी ना आता एक दिवस इकडे तुझ्या अगोदर लवकर उठण्याचं काम करेल, पण तसं अजिबात होत नाही, काय करू मला कळतच नाही, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा लगेच आता पारू म्हणते, पण मला एक गोष्ट कळत नाही आदित्य सर, तुम्हाला लवकर का आणि कशासाठी उठायचं असतं तेच मला काही कळत नाही. पण तो म्हणतो, पण मला एक गोष्ट सांग बरं पारू, हे बघ जेव्हा प्रीतम म्हणायचा ना तू खरंचच इकडे जादूगार आहेस, जादूगार. का असं का म्हणायचे? कारण जेव्हा जेव्हा इकडे तुझ्याकडे पाहतो ना तेव्हा तेव्हा तुझा चेहरा खूप सुंदर, त्याचबरोबर तुझ्या गालावर ह्या दोन खळ्या पडणाऱ्या, ह्यामुळे ना मला असं वाटतं की तुझं रूप पाहतच बसावं. त्यावर पारू म्हणत असते, काय चाललंय काय, चला धनी उठा लवकर, मला आवरायचे, असं म्हणून जायला लागते. तेवढ्यातच आदित्य तिचा हात पकडतो आणि तिला स्वतःकडे ओढण्याचं काम करत असतो. आता इकडे पारूने सुरुवात केलेली असते. तेवढ्यातच आता चाळीतल्या संगीता ताई आलेल्या असतात. त्या म्हणतात पारू पारू. तेवढ्यातच आदित्य आणि पारू एकमेकांपासून बाजूला होतात. हा बोला ना, काय झालेलं आहे? अगं पारू थोडासा प्रॉब्लेम झालाय. कसला प्रॉब्लेम झालाय ते तरी सांगा. अगं काय आहे ना, जे आपले मेसचे डब्बे पोहोचवणारे दादा असतात ना, आहेत ना, ते दादा मात्र आज नाही येत, ते नाही येत. त्यामुळे खूपच मोठा प्रश्न पडलाय की ते मेसचे डब्बे कोण पोहोचवणार, काय करणार, ह्या गोष्टी मला समजतच नाहीये बघ, असं सुद्धा इकडे त्या सांगत असतात. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, अहो एवढंच ना, मग असू द्यात ना, त्यात काय एवढं, मी जाईल मेसचे डब्बे पोहोचवायला. त्यावर आदित्य म्हणत असतो, ए पारू काय हे, तू का जाणार आहेस मेसचे डब्बे पोहोचायला, त्याची काही गरज नाही, मी जातो मेसचे डब्बे पोहोचवायला, मी जाऊन देऊन येतो मेसचे डब्बे. त्यावर इकडे आता पारू म्हणत असते, आदित्य सर तुम्ही हे काय करताय, वेडे आहात का तुम्ही, प्लीज असं काही एक करू नका. अगं पारू असं काय करतेस, हे बघ मेसचे डब्बे पोहोचवणं तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे की नाही, मग मी ते जाऊन पोहोचवतो ना, पण तुमची मीटिंग आहे, तू काळजी करू नकोस, ती मीटिंग मी उद्या करेल. अहो पण खूप इम्पॉर्टंट आहे, काही गरज नाही आहे. त्यावर संगीता म्हणते, हो आदित्य दादा तुम्ही ना गाडीवर जाऊन फटदिशी देऊन या. तेव्हा तो म्हणतो हो. तर आता आपण इकडे पाहतो की सगळेजण मीटिंगची चर्चा करत बसलेले असतात. आज आदित्यच्या पहिल्या प्रोजेक्टची मीटिंग असते, त्यामुळे आनंदात असतात. तेवढ्यातच आता प्रीतमला आदित्यचा कॉल येतो. आता इकडे आदित्य म्हणत असतो, प्रीतम हां बोल ना दादा. अरे आत्ता तुझ्याबद्दलच चर्चा करत होतो तो, आज मीटिंग आहे ना, आज प्रोजेक्टची पहिलीच मीटिंग आहे, त्यामुळे बघ आता आम्ही निघतो तर सगळेजण मीटिंगसाठी. तेव्हा आदित्य म्हणतो, अरे प्रीतम प्लीज माझं ऐकून तरी घे ना, मी त्यासाठीच तुला कॉल केलाय. बोल ना काय झाले? अरे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, आजची मीटिंग आपण उद्यावर ढकलू शकतो का? असं म्हटल्यानंतर अहिल्याने मात्र रागाचा फणाच काढलेला असतो, कारण अहिल्याचं पण बरोबर आहे, पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ ह्या दोन्ही एकत्र येता कामा नये. आज एवढी मोठी मीटिंग आहे, त्याचबरोबर आम्ही एक इन्व्हेस्टर म्हणून इथे मीटिंगसाठी थांबलेलो आहोत आणि हा मुलगा अशा पद्धतीने कारण देत आहे, त्यामुळे अहिल्याचा राग साहजिक आहे. आता प्रीतम साऊंड ऑफ करतो आणि बाजूला जाऊन बोलतो, म्हणतो दादा काय झाले? प्रीतम प्लीज समजून घे ना थोडंसं, आजची मीटिंग आपण उद्यावर ढकलूया का, खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि माझं कामसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, प्लीज सांभाळून घेशील का? त्यावर प्रीतम म्हणतो, अरे दादा पण हे कसं शक्य आहे, अरे आम्ही सगळेजण मीटिंगला निघालो होतो, आज प्रोजेक्टची पहिलीच मीटिंग आहे आणि तू असा करतोयस. हे बघ प्रीतम प्लीज, मी तुला माहिती ना काम तेवढं महत्त्वाचं नसल्याशिवाय मी ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत तुला, प्लीज तू हँडल करशील. आता अहिल्या ताटकन रागानेच उठते आणि म्हणत असते, मूर्ख मुलगा आहे का हा, ह्याला कामाची जबाबदारी काही कळते का नाही? आपण त्याच्या प्रोजेक्टमध्ये एवढे पैसे इन्व्हेस्ट केले, त्याला डोनर दिले, डोनर म्हणून आपण आहोत आणि हा ऐन वेळेला इकडे मीटिंग कॅन्सल करतोय, आपल्याला काही कामधंदे नाही आहेत की काय? श्रीकांत आत्ताच्या आत्ता ऑफिसला चल, आपल्याला आपली ऑफिसची कामं आहेत, काही गरज नाही, ह्याला म्हणावं कर कशा मीटिंग करायच्या आहेत तर, असं म्हणून आता अहिल्या मात्र चिडते. त्यावर श्रीकांत म्हणतात, अहिल्या प्लीज शांत हो ना, प्लीज, काय म्हणतोय तो ऐकून तरी घे.
काय ऐकून घ्यायचं श्रीकांत, आणखी काय ऐकायचं काय राहिलंय? आपण इकडे मीटिंगसाठी रेडी होऊन बसलोय आणि हा मुलगा ऐन वेळेला असा फोन करून सांगतोय, ह्याला कामाची जबाबदारी काही कळते की नाही, काय चाललंय काय ह्याचं, असं म्हणून ती तावतावच निघून जाते. तेवढ्यातच आता दिशा तिथे असते. दिशाच्या समोरच हा सगळा तमाशा झालेला असतो ना, त्यामुळे ती लगेचच म्हणते, बघितलं, अनप्रोफेशनल आदित्य किर्लोस्कर झालाय, त्या चाळीमध्ये राहायला गेलाय, दुसरं काय होणार आहे, असं म्हणून आता प्रीतम तिथून निघून जातो. तर आता दिशा तिच्या खोलीमध्ये येते आणि खूप चिडचिड करत असते. ती म्हणत असते, काय चाललंय हे सगळं, प्रत्येक वेळी आदित्य आदित्य आदित्य, तो एवढा खालच्या थराला जाऊन वागतोय. आज एवढी मोठी मीटिंग आहे, त्या चाळीमध्ये राहायला गेलाय, त्यामुळे त्याला सुद्धा तेवढी सवय लागली, पण ह्या घरातली लोकं मात्र त्याच्या किती मागे पुढे करतायत, नेमकं चाललंय काय, तो एवढ्या चुकीच्या पद्धतीने वागतोय, एवढं सगळं काही करतोय, तरीसुद्धा ह्या लोकांना त्या आदित्यचा पुळकाच आहे, त्याला घरातून बाहेर काढलंय, तरीसुद्धा ही लोकं मात्र त्याला विसरत नाही येत किंवा ही लोकं त्याच्याच मागे पुढे करतायत, नेमकं ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. त्याचबरोबर घरातून बाहेर काढलंय त्याला, इकडे ही लोकं डोनर म्हणून काय देत आहेत, त्याचबरोबर डोनर म्हणून इकडे डोनेशन देत आहेत, त्याचा प्रोजेक्ट अप्रूव्हल होतोय, त्याच्या प्रोजेक्टच्या कामासाठी इकडे हे मीटिंगसुद्धा अरेंज करतात आणि तो मुलगा ऐन वेळेला फोन करून मीटिंग संदर्भामध्ये तो कॅन्सल करतोय, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत नेमक्या, असंच इकडे आता दिशा म्हणत असते. इकडे ती पारू आणि त्याचबरोबर ती प्रिया, त्या तर इकडे माझ्या डोक्यावरच मिऱ्या वाटायला लागलेल्या आहेत, काय बोलायचं आता, किती नाही म्हटलं तरीसुद्धा इकडे ती मोलकरीण इकडे आदित्यची बायको झाली. आता इकडे किती नाही म्हटलं तरीसुद्धा ही लोकं एक ना एक दिवस त्या लोकांना घरातच घेणार, मग माझी किंमत काय, मी एवढे सगळे काही प्लॅन करते, एवढ्या सगळ्या काही गोष्टी करते, पण इथे मात्र सगळं सगळं काही इथे फ्लॉपच होतंय, काय करायचं मी. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला मात्र दिशाची एक परछाई किंवा दिशाची मैत्रीण म्हणून तिचीच परछाई आलेली असते आणि तेव्हा इकडे आता दिशा तिला म्हणत, तिची मैत्रीण तिला म्हणत असते, अगं एवढे सगळे तुझे प्लॅन फ्लॉप होत आहेत, एवढ्या सगळ्या काही गोष्टी इथे होत आहेत, मग तरीसुद्धा तू ह्या घरामध्ये का राहतेस, काय संबंध आहे तुझा ह्या घरामध्ये राहण्याचा. आता आपण पाहतो की इकडे आता ती म्हणत असते, हो कारण तुझा कुठलाच प्लॅन इथे यशस्वी होत नाहीये, तर मग तू घरामध्ये राहतेस कशाला ह्या, अगं चल जा बाजूला. अगं ती मोलकरीण पारू ती तर या घरामध्ये लग्न त्या आदित्यबरोबर लग्नसुद्धा केलं आणि आदित्यबरोबर लग्न करून मात्र ती ह्या घरची सूनसुद्धा झाली, मग तुझं काय आहे? अगं तुझे कुठलेच निर्णय इथे मान्य होत नाही किंवा तुला कोणीच विचारत नाही, कोणी काहीच इकडे तुला रिॲक्ट करत नाही, तरीसुद्धा इकडे तू अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी कशा काय करू शकतेस, मग तुझं इथे राहणं महत्त्वाचं आहे का, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते.
त्याचबरोबर आपण पाहतो की आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजे की दिशा म्हणत असते, मग काय करणार आहे मी, काय करणार आहे? अगं हो, तुला कळतंय का एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किती नाही म्हटलं तरीसुद्धा इकडे ती सरस होते तुला, एक मोलकरी नसून सुद्धा. मग तुझे सगळे प्लॅन इथे फ्लॉप होत आहेत. अगं ती पारू इथे एक नंबर हुशार आहे, त्या पारूसारखं हुशार कोणीही नाही आहे आणि तू अशी आहेस असं सुद्धा आता इकडे जी दिशा आहे तिची मैत्रीण तिला बोलत असते. त्यावर लगेच आता दिशा तिला म्हणत असते, अजिबात नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मला पाहिजे तशाच होणार आहेत आणि मी म्हणेल त्याच त्याच पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी त्याच पद्धतीने होणार आहेत. कारण ही दिशा कधीच हरू शकत नाही, ह्या दिशाला मात्र कोणी कधीच हरू शकणार नाही असं सुद्धा दिशाने आता स्वतःला आणि तिच्या मैत्रिणीला चॅलेंज दिलेलं असतं. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता दिशा खूप मोठं पाऊल उचलणार असते आणि त्याचबरोबर आदित्यचा पूर्ण प्लॅन फ्लॉप करण्यासाठी आणि बऱ्याच काही गोष्टी इथे करण्यासाठी तिचा आता हा सगळा काही प्लॅन इथे ती अंमलात आणणार असते. आता स्वतःला चॅलेंज केल्यानंतर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, ह्या दिशाला चॅलेंज करणं आणि त्याचबरोबर ह्या दिशाशी एवढा पंगा घेणं आतापर्यंत कोणाला कधीच जमलं नाही. ही दिशा आतापर्यंत कधीच हरली नाही आहे, त्यामुळे इथून पुढे सुद्धा ही दिशा कधीच हरणार नाही असं सुद्धा तिचं इथं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर इकडे आता ती तिच्या मैत्रिणीवर हातसुद्धा उचलण्याचं काम करते, पण तेवढ्यातच मात्र तिथून ते सगळं काही रिमूव्ह होतं. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता जो काही प्रीतम आहे तो खोलीमध्ये असतो आणि आदित्यचा फोन आल्यामुळे तो थोडासा डिस्टर्ब असतो. त्याचबरोबर इकडे तो म्हणत असतो, असं कसा वागू शकतो दादा, आज एवढी महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट मीटिंग होती तरीसुद्धा दादा आज असं वागलेलं आहे, काय म्हणायचं, काय उत्तर द्यायचं आहे, आता मला काहीच कळत नाही आहे, काय करायचं आहे असं सुद्धा तो इकडे विचार करत असतो. तेवढ्यातच आता प्रिया तिथे आलेली असते आणि प्रिया तिथे आल्यानंतर ती म्हणत असते, काय चाललंय काय तुमचं, प्लीज जरा शांत बसा ना. कसं शांत बसणार आहे मी ते तरी तू सांगणार आहेस का मला, बोल ना. अगं दादाने ऐनवेळी त्या प्रोजेक्टला नकार दिला आहे आणि त्याचबरोबर इकडे तो मीटिंगसाठी आलेला नाही आहे, मग कसं आणि काय करणार आहोत आपण ते तरी तू सांगणार आहेस का? त्यावर लगेच आता प्रिया म्हणत असते, हे बघा दादा तिथे आले नाही आहेत ना, मग त्यामागे नक्कीच काहीतरी रिझन असेल, प्लीज तुम्ही असं नका ना करू, नक्कीच काहीतरी रिझन असल्याशिवाय दादा आले नाही आहेत, हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे, हो की नाही? त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, तुम्ही बायकांना खरंच नवरे कसेही जरी वागले ना तरीसुद्धा तुम्हाला मात्र इकडे त्यांच्या चुका अजिबात दिसत नाही येत.
इकडे प्रीतम तिला म्हणत असतो, हो कारण तुला एक गोष्ट सांगू का, हे बघ, प्रत्येक खंबीर पुरुषाच्या पाठीमागं एक स्त्री असते, पण त्या स्त्रीला मात्र ते क्रेडिट अजिबात घ्यायचं नसतं. आणि अगदी आत्ता तुझंसुद्धा ते सेम त्याच पद्धतीने तू बोलतेस, तू मला किती सपोर्ट करतेस, किती काय काय गोष्टी करतेस, पण तुम्ही बायकांना सेम तशाच आहात. मला माहिती ना, इकडे तुम्ही आदित्य दादामुळे थोडेसे डिस्टर्ब आहात, आदित्य दादाच्या प्रोजेक्टचा विचार करताय आणि तुमच्या ह्या चेहऱ्यावरचं सगळं काही मला कळतंय, सगळ्या काही गोष्टी मला इथे दिसतायत. त्यावर तो लगेच म्हणत असतो, हो तुला हे सगळं काही दिसतंय आणि त्याचबरोबर तू ह्या सगळ्या गोष्टी जाणत आहेस ना, मग तरीसुद्धा तू असा विचार कसं काय करू शकतेस? आता मला माहिती आहे ना तुम्ही दोघेजण भाऊसुद्धा कसे आहात म्हणून. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे ती जायला लागत असते. तेवढ्यातच आता जात असताना प्रीतम मात्र तिचा हात पकडतो आणि तिला स्वतःकडे खेचून घेत असतो. तेव्हा प्रिया म्हणते, काय चाललंय तुमचं? अगं काय चाललंय म्हणजे काय चाललंय, तुला कळत नाही काय चाललंय तर, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे प्रीतम आणि त्याचबरोबर प्रियाचा हलकासा डान्स इथे रंगलेला असतो आणि आपला प्रीतम मात्र प्रियाबरोबर डान्स करण्यामध्येच आता गुंतलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि धमाल झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जी आपली अहिल्या आहे, अहिल्या मात्र आता इकडे पारूकडे गेलेली असते आणि पारूकडे जाऊन तिने आता पारूवर सरळ सरळ आरोप केलेले असतात. ती म्हणत असते की माझ्या मुलाला तू ह्या चाळीमध्येच राहू देणार आहेस का? माझ्या मुलाला तू आईपासून तोडलेला आहेस, त्यामुळे तू आयुष्यात कधीच सुखी होणार नाहीयेस, असं आता इकडे अहिल्याने पारूला सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, इकडे पारू आणि आदित्य पुन्हा किर्लोस्करांच्या घरी जातील का? पाहूयात येणाऱ्या उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा पारू.